हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. आता वाजले आहे सकाळचे सात. सात वाजतापासून मी व्हिडिओ चालू करत आहे. तरी आता आता पहिले आज बनवणार आहे मी काकडीचे पराठे. तुम्हाला दाखवतेच कसे बनवते ते आणि मी काय काय वापरते. मी माझ्या पद्धतीने बनवते, तुम्ही तुमच्या पद्धतीने सांगा कसे बनवते ते कमेंट करून. तर मी बनवला आहे आता चहा. चहा बनवला आणि मी उठल्याबरोबर ब्रश केल्याबरोबर पिते गरम पाणी. थोडं बरं वाटते गळ्याला वगैरे गरम पाणी पिल्यानंतर. आज पराठे पण बनवायचे आहे, स्वयंपाक पण करायचा आहे. सकाळची <clears throat> एवढी गडबड होते की बस काय करावं काय नाही काही समजत नाही. आहे दीड पाव वगैरे असेल ते. त्याच्यानंतर त्याच्यात टाकते कणिक, लागली तेवढी कणिक टाकायची. आणि काकडीचं पाणी पण टाकून देते. आहे पूर्ण पाणी काकडीचं. थोडं टाकते त्याच्यात बेसन. तर सकाळी सकाळी मी एकदम जवळून रेसिपी काही दाखवू शकत नाही. आणि ही काही रेसिपी नाही, असंच बनवत आहे सकाळी. तुम्ही त्याच्यात टाकते थोडा कांदा. काय थोडं दही टाकलं, टमाटर महाग आहे म्हणून मी थोडं दही टाकलं. आणि बाकीचे मसाले मसाले काहीच नाही, तिखट, हळद आणि मीठ. आपल्याला लागलं थोडं तिखट, हळद.
आणि चवीपुरतं मीठ, थोडा ओवा, थोडे तीळ, हे एवढं टाकून पूर्ण मिक्स करून घ्यायचं. थोडं तव्यावर तेल गरम करून टाकायचं. तेल गरम करून टाकल्यानंतर थोडे क्रंची लागते, ते एकदम लूज नाही होत. आणि मी ते कांदा कापला होता, तुम्ही असं नका समजू की खरंच जागेवर कांदा कापला. मी जागा पुसून घेतली होती पूर्ण, त्याच्यानंतर कांदा कापला. आता हे तेल झालं आहे थोडं गरम, तर गरम तेल याच्यात टाकायचं थोडं, त्याने पूर्ण क्रंची होते. आणि मी अशीच बनवते, तुम्ही कसे बनवता कमेंट करून मला सांगा. हे माझी पद्धत, हे माझी पद्धत आहे, तुमची पद्धत कशी आहे ते तुम्ही सांगा. आणि सकाळी सकाळी एवढं सारं दाखवणं होतच नाही, स्वयंपाकही करायचा, नाश्ताही करायचा, पूर्ण घाई होते. आणि आठच्या अंदर साडेआठच्या अंदर स्वयंपाक पण झाला पाहिजे, असं आहे आमच्याकडे.
त्याच्यावर थोडं तेल टाकून घ्यायचं. हे मिश्रण एकदम पातळ नाही केलेलं आहे, त्याच्यातलं थोडं पाणी काढून टाकलं आहे, त्याच्यामुळे ते थोडं घट्ट झालं. आणि मी घट्टच याचे पसरवते. त्याच्याभोवती टाकायचं थोडं तेल, म्हणजे जास्त चिपकणार नाही ते. माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग पण नाही आहे, पूर्ण बॅटरी पण लो झालेली आहे. कमी जाळवर मस्त शेकून घ्यायचा, छान कुरकुरीत बनते थोडा. आता वाजले आठ वाजायला दहा मिनटं बाकी आहे फक्त, आणि साडेआठपर्यंत सगळं झालं पाहिजे. जवळून दाखवते तुम्हाला कसा बनला तर. हे बघा, छान कुरकुरीत होते. आणि आमची तर असेच पोरांना असेच आवडते, पूर्ण दही वगैरे टाकून.
तर झाला एक बनवून. असेच मी सगळे बनवून घेते आणि भेटते तुम्हाला नंतर. तर झाले माझे पराठे बनवून. हे बघा, असे कुरकुरीत पराठे. या तुम्ही पण खायला. मी तर खाऊ शकत नाही कारण माझा आहे गुरुवार. काल झाला मला बुधवार, आज गुरुवार. आणि पराठे बनवून झाल्यानंतर हे नाश्त्यासाठी झालं. आता भाजी पोळ्या पण करायच्या आहे. बघा, कणिक मळून ठेवलेली आहे, पोळ्या टाकायच्याच आहे. आणि घाई घाई कशी हे भाजी केलेली आहे, आलूची भाजी केली बघा. आणि आता तर आवरलं माझं सगळं, झाले माझे पूर्ण कामं. तर सिलेंडर नव्हतं घरी, सिलेंडर आलं. मग सिलेंडरच्या ह्याच्यात मी तुमचा व्हिडिओचा एंड करणंच विसरून गेली. मग सिलेंडरवाल्याकडे गेले माझे मिस्टर, तेव्हा ते सिलेंडर घरी आलं. आणि आमचं सिलेंडर आहे जाण्याच्या ह्याच्यात, त्याच्यामुळं त्या गडबडीत मी पूर्ण व्हिडिओ व्हिडिओचा एंड करायला विसरून गेली. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आणि मी माझा व्हिडिओ इथेच खतम करते. तर बाय.